एक ऊस किती रुपयाला देता म्हणलं हे?
हे 15ला, 15ला दोन.
15 रुपयाला दोन आहेत का?
हे 10ला दोन.
बर बर बर.
हो का, आताच नेले हो का.
बर, 15ला दोन आणि 10ला दोन.
बघा, तुम्ही घेता?
घेतो की.
घ्या मग. त्या पिशवीतच न्या, तुम्हाला न्या, न्या, सगळे घेता का थोडं?
तेच. कसं करू सांगा, सगळे घेऊ का थोडे घेऊ?
तुम्ही बी घ्या मनानं, तुम्हाला लागेल तर तेवढं घ्या. मी म्हणू का ताव माझं नाही म्हणून.
हां हां हां. किती रुपयाची घेऊ मी आता?
तर तुम्हाला 50 मी देऊन गेला, तुम्हाला काय वाटत?
50 नाही, तुम्हाला मी किती बी?
किती बी द्या. न्यावा सगळीच आता.
हा,
असंच न्यावा.
असंच नका हो.
हा.
कसं तुम्ही आता कष्टाने विकायला लागला, असंच कसं घेऊन जायचं?
द्या, काय द्यायचं? मी तर मगाच म्हणलं काय द्यायचं.
ठेव का, हो का, हे घ्या.
अहो, एक दिवशी चकुई काय बसायचे.
का दिले ऊसाचे ते पैसे बी राहू द्या आणि ऊस बी राहू द्या.
हा, नको बाबा.
ऐकून घ्या, कुठं तर सावलीला बसून विका, आम्हाला नको. उगं तुम्हाला मदत म्हणून दिली आहे, राहू द्या तुम्हाला. हां,
न्यावा की अशीच पिशवी न्यावा, ऊस चांगला आहे.
आम्हाला नका हो मावशी, ते तुम्हाला राहू द्या ऊस बी. हां, सावलीला बसून विका.